खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाची लोकसंख्या आहे आणि विशेषतः आदिवासी समाजापर्यंत योजना पोचल्या पाहिजेत, शिक्षण पोचलं पाहिजे, या दृष्टीनं आपला सातत्याने प्रयत्न असतो. आत्ताच उईके साहेबांनी सांगितलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात या भारताला पहिल्यांदा एक आदिवासी महिला या राष्ट्रपती म्हणून लाभल्या आणि या भारतामध्ये एक नवीन पर्व आमच्या आदिवासी समाजाचं सुरू झालं आणि श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या नेतृत्वाखाली आज आपला भारत अतिशय वेगानं पुढे चाललेला आपण सगळे बघतो. यासोबत माननीय मोदीजींनी ज्या काही योजना आपल्याला दिलेल्या आहेत, मग जनमन योजना असेल जी प्रिमिटिव्ह ट्राईब करता आहे, किंवा आता नव्याने धरती आबा योजना सुरू केली जी संपूर्ण आदिवासी समाजाकरता आहे. या योजनांच्या माध्यमातनं आदिवासी समाजापर्यंत अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार या सगळ्या गोष्टी पोचवण्याच्या दृष्टीनं विविध प्रकारचे इंटरव्हेन्शन्स हे आपण करणार आहोत आणि या सगळ्या इंटरव्हेन्शन्समध्ये हे कार्यालय एक अतिशय महत्त्वाची आणि मोलाची भूमिका पार पाडेल. आणि म्हणूनच मी विशेषतः पंकज भोयर यांचं अभिनंदन करतो की त्यांनी त्या काळामध्ये दूरदृष्टी ठेवून हे कार्यालय इथे झालं पाहिजे याकरता खूप पाठपुरावा केला आणि आता या कार्यालयाची निर्मिती या ठिकाणी झाली आहे.